पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. मोसमातील पहिल्या पावसानंतर मुळा नदीला पाणी आलंय आणि या पहिल्या पाण्याचं जलपूजन 5 सुवासिनींनी जाऊन त्या ठिकाणी केलंय. तर टेकडवाडी आणि साकूरला जोडणाऱ्या पुलाला कठडे बसवावेत या मागणीचं निवेदन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि दोनही आमदारांना दिलं असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वक्ता सेलच्या राज्य उपाध्यक्ष अमृता कोळपकर यांनी याबद्दल सांगितलंय.
आज साकूरच्या या मुळा नदीला नवीन पाण्याचा प्रवाह व्हायला लागला आहे, तर त्यामुळे आम्ही आज तिथलं पूजन केलं आणि मला पालकमंत्री साहेबांना आणि दोन्ही आमदारांना एकच निवेदन द्यायचं आहे. मी त्यांना निवेदन दिले, त्यांचं कामकाजही चालू आहे. फक्त एवढंच एक नदीवरचा जो कठडा आहे त्याचं जर काम केलं तर आता येणारी शाळा सुरू होते, तिथे येणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो. तर लवकरात लवकर खासदार साहेब असो, पालकमंत्री असो, आमदार दाते सर असो, आमदार अमोल भाऊ असो, यांनी लवकरात लवकर त्या कामाला मार्गी लावावे. आणि आमचा जो प्रश्न आहे पाण्याचा तो सर्वात महत्त्वाचा म्हणजे मोरवाडी धरण, ते लवकरात लवकर झालं तर आमचा भाग हा सुजलाम सुफलाम होईल. तरी मी चॅनलच्या माध्यमातून हेच सांगते की आमचं मोरवाडीचं धरण असो किंवा हे कठडे असो, हे लवकरात लवकर पूर्ण व्हावे.
या अगोदर देखील पुलाच्या कठड्यासंदर्भात पालकमंत्री विखे पाटील आणि पारनेरचे आमदार काशीनाथ दाते, संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांना निवेदन दिलं होतं. तर पुन्हा एकदा या जलपूजनाच्या निमित्तानं अमृता कोळपकर यांनी लोकप्रतिनिधींकडे विनंती केली आहे की लवकरात लवकर हे कठडे बसवून द्यावेत आणि मोरवाडी धरण लवकरात लवकर करून पठार भाग सुजलाम सुफलाम करावा असंही त्यांनी म्हटलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.